नमस्कार, जय शिवराय सर्वांना. आज आपल्या वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनच्या यूट्यूब चॅनलद्वारा आज परत एकदा आपण Diwali सणातील तुळशी पूजनाचं काय महात्म्य आहे हे आज आपल्या सर्वांपर्यंत आपण पोहोचवत आहोत. तत्पूर्वी अजूनही कोणी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्या सर्व बांधवांना भगिनींना हात जोडून नम्र विनंती आहे की आपण लवकरात लवकर आपला हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्यावा आणि तसेच आपले मित्र परिवार, आप्तेष्ट, हितचिंतक यांच्यापर्यंत सुद्धा आपला हा यूट्यूब चॅनल पोहोचवावा, ही आपणास नम्र विनंती. तर जाणून घेऊया की तुळशी पूजनाचं आपल्या भारत देशामध्ये काय महात्म्य आहे. तुळशी पूजन हे साधारणतः कार्तिक शुद्ध एकादशी पासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत साजरा करण्याची भारत देशामध्ये सर्वदूर अशी प्रथा आहे. कार्तिक शुद्ध एकादशीच्या दिवशी म्हणजे श्री विष्णू हे चातुर्मासातून झोपेतून जागे झालेले आहे असं मानण्यात येतात आणि ह्या दिवशी श्री विष्णूंना लोकप्रिय ही तुळस पहिल्यापासून आहे. तर तुळस म्हणजेच हे श्री लक्ष्मीचं प्रतीक आहे. तर त्या दिवशी त्यांचा विवाह हा श्री लक्ष्मीसोबत लावण्यात आलेला आहे आणि त्याद्वारे आपण त्या दिवशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी जी मानण्यात आलेली आहे त्या दिवशी ते पौर्णिमेपर्यंत आपण श्री विष्णूंचा विवाह लक्ष्मीच्या सोबत म्हणजे तुळशीच्या सोबत करत आहोत. पण ह्याच्या मागे काही पौराणिक कथा आहेत त्याही आपण जाणून घेऊया. ह्या पौराणिक कथामध्ये प्रामुख्याने जी बहुजन समाजापासून जे आपणास आढळण्यात आलेली आहे ही कथा म्हणजे वृंदा हे जे आहे ते बहुजन समाजातील एक आदर्शवंत अशी स्त्री होती. तिचं त्यावेळेला खूप सामाजिक अनुकरण करण्यात यायचं, कारण जे वृंदा हे म्हणजे तुळशीचंच प्रतीक मानण्यात आलेलं होतं. तिचं जे चारित्र्य होतं ते निष्कलंक असं चारित्र्य होतं. ती खूप हुशार, पतिव्रता, चारित्र्यवान, शीलवान अशी ही स्त्री होती. त्यामुळे त्या काळामध्ये वृंदेला खूप असं अनन्यसाधारण असं महत्त्व होतं. तुळशीचं आणि वृंदेचं एक साधर्म्य असं असल्यामुळेच तुळशीचं जे आपण विवाह लावण्यात येतो त्याचंच एक स्वरूप म्हणजेच एक पतिव्रता म्हणून स्त्रियांकडे पाहण्यात येत आहे. तर ह्या वृंदेचा विवाह भविष्यात पुढे जाऊन त्यावेळेचा एक पराक्रमी आणि शूरवीर असा जालंधर नावाच्या राजासोबत झालेला होता. जालंधर हा एक अतिशय हुशार, पराक्रमी, आपल्या प्रजेला सातत्याने सुखी आणि हसत आनंदी ठेवणारा असा हा राजा होता. तो स्वतःच्या प्रजेला कधीही कोणत्या गोष्टीची कमतरता भासून देत नव्हता. जालंधर म्हणजेच त्याच्या नावातच एक जलंधर असा हा त्याचा शब्दप्रयोग होता, जो आपल्या प्राचीन काळापासून चालत आलेल्या शेतीसाठी जे आपल्याला पाण्याची जी आवश्यकता असते तर त्याचं एक नियोजन कसं करायचं हे त्यावेळच्या जालंधर नावाच्या राजापासून एक आख्यायिका आलेली आहे. हा जालंधर नावाचा राजा शिवशंभोचा आपला प्रतीक मानण्यात आलेला आहे, त्याचा वारसदार असा मानण्यात आलेला आहे. हा शिवशंभोचा प्रतीक असल्यामुळेच त्यावेळेचा तो बळी राजाचा जो एक हे होता, वारसा होता, तो त्याच्यातून आलेला आहे. तर त्यावेळेच्या बळीराजाच्या ह्याच्यामध्ये जो काही त्याच्यावरती अन्याय झालेला होता तर तो अन्याय कशा पद्धतीने त्याला हे करता येईल ह्यासाठी ज्याने ज्याने त्यावेळेचा अन्याय केलेला होता त्या सर्वांना जालंधर राजाने जाब विचारला आणि तो जाब विचारून त्याने त्यांचा पाडावही केला. असा हा राजा आपल्या प्रजेला कधीच कोणत्याही प्रकारचं नुकसान होऊन देत नव्हता आणि त्यांना सर्व प्रकारचे धनधान्य, दूध, दही, तूप हे सगळ्या गोष्टीने सुसंपन्न असं त्याचं हे राज्य होतं. तर भविष्यामध्ये नंतरला जालंधर नावाचं राजाच्या सोबत वृंदेचा विवाह झाला. ह्या दोघांचा एक आदर्श असा संसार होता आणि हे दोघं समाजासाठी एक आदर्श असं पतीपत्नीचं स्वरूप होता आणि तेच पतीपत्नीचं स्वरूप म्हणजेच तुळशीचा विवाह म्हणून आपल्या येथे साजरा करण्याची प्रथा आहे. तशीच अजून एक आख्यायिका आहे की कनक नावाचा राजा प्राचीन काळामध्ये झालेला होता. त्याला एक बऱ्याचशा नवसाच्या नंतरला एक मुलगी प्राप्त झाली. ती मुलगी म्हणजेच किशोरी, तिचं नाव त्याने ठेवलेलं होतं. मात्र त्या किशोरीला एक असं एक श्राप मिळालेला होता की जो कोणी हिच्यासोबत विवाह करेल त्यावेळेला त्याच्या अंगावरती वीज पडून त्याचा मृत्यू होईल. त्यावेळेला तिथे असणाऱ्या साधूंनी तिला एक विष्णूचा मंत्र दिला आणि तो मंत्राचा त्यांनी तिला पालन करण्यासाठी सांगितलं आणि द्वादशी पौर्णिमेलाच आणि ते द्वादशी एकादशीला त्याचा तुळशीच्या सोबत तिला विवाह करण्याचा आणि हे सर्व अशा प्रकारचं त्यांनी तिला व्रत दिलं मुनींनी. त्याच्यानंतर तिने ते सर्व व्रत एकंदरीत एकात्मतेने आणि पूर्ण एकाग्र होऊन करण्यासाठी सुरुवात केलेली होती. आणि त्याच्यानंतर मात्र त्यांच्याच राज्यामध्ये एक गंध्या नावाचा एक मनुष्याने प्रवेश केला. गंध्या नावाच्या मनुष्याचा तिला पाहताच तो मोहित झाला आणि त्याने तिथली जी माळीण होती तिला त्याने स्वतःमध्ये सामील करून घेतलं आणि सांगितलं की मला हिच्यासोबत भविष्यामध्ये विवाह करायचा आहे. आणि त्यावेळेला त्या माळीने त्या गंध्याला एक स्त्रीचं स्वरूप प्राप्त करून दिलं आणि तिथे त्या कन्येच्या सोबत म्हणजेच किशोरीच्या सोबत त्याची ओळख करून दिली. आणि ती ओळख करून देताना तिने सांगितलं की हा एक खूप असा चांगला फुल रचनाकार आहे की ज्याचा तुला एक चांगला फायदा होईल. आणि तो तिच्यासोबत एक दासी म्हणून जे स्त्रीचं रूप धारण केल्यामुळे तो तिथे राहू लागला. तर भविष्यामध्ये मात्र तिथेच कांची नावाचा एक राजा मुकुंद म्हणून एक हे होता, राजकुमार होता. तर त्याचाही त्यावेळेला किशोरीच्या वरती जीव आला आणि त्याच्यानंतरला तोही तिच्या स्वरूपाकडे पाहून मोहित झाला. आणि हा राजा मुकुंद जो होता राजकुमार, तो सूर्याचा खूप मोठा भक्त होता. तर त्याने सूर्याची प्रार्थना करण्यासाठी आणि आराधना करण्यासाठी सुरुवात केली आणि त्याने मनोमन भावे पूजा करताना किशोरीला आपले सपत्नीक म्हणून सूर्यदेवाकडे मागणी केली. त्याच्यानंतर मात्र सूर्यदेवाने त्याला एक दृष्टांत देऊन सांगितले की तू किशोरीचा नाव सोड, कारण तिच्यासोबत ज्याचाही विवाह होईल तर त्याचा वीज पडून त्याच्यानंतरला मृत्यू होईल असं तिला श्राप प्राप्त झालेला आहे. मात्र मुकुंद हा राजकुमार कोणत्याही परिस्थितीत मानण्यासाठी तयार नव्हता. त्याने सूर्यकुमारला सांगितलं की मी तुझी आराधना करतो, तर त्यामुळे हा जो काही आहे ह्याच्यातून तू मुक्तता कर, अन्यथा मी सर्व काही अन्न पाणी व्रज करेल, त्या करेल आणि मी माझा स्वतःच्या ह्या देहाचा त्याग करेल. त्याच्यानंतरला मात्र सूर्यदेवाने किशोरीच्या वडिलांना दृष्टांत देऊन मुकुंद राजाच्या सोबत तिचा विवाह करण्यासाठी दृष्टांत दिला आणि त्याप्रमाणे ह्या दोघांचा कार्तिक शुद्ध द्वादशीला विवाह खूप थाटामाटामध्ये साजरा करण्यासाठीचा दिवस आणि तीथ ठरवण्यात आली. आणि मात्र परंपरेच्या नुसार ज्यावेळेला किशोरीला श्राप प्राप्त झालेला होता आणि तिथं हा जो गंध्या होता त्याला शेवटी खूप असं दुःख झालं आणि त्या दुःखाच्या ह्याच्यामध्ये त्याने ठरवलं की किशोरीला मी लग्नाच्या मंडपातूनच अगोदरच हात धरून मी पळून नेणार म्हणून. आणि त्याप्रमाणे ज्या वेळेला किशोरीला लग्नाच्या मंडपामध्ये नेण्यात येत होतं त्यावेळेला गंध्याने तिथे येऊन तिचा हात पकडला आणि त्याच वेळेला एक अशी फार मोठी मेघगर्जना झाली आणि विजांच्या कडकडासह जो पाऊस पडला त्या ह्याच्यामध्ये त्या विजेच्या कडकडामध्ये गंध्याचा मृत्यू झाला. आणि त्याच शुभ मुहूर्तावरती म्हणजेच कार्तिक द्वादशीच्या मुहूर्तावरती मुकुंद राजाचा किशोरीच्या सोबत विवाह फार थाटामाटात आणि आनंदाने पार पडला. तर मित्रांनो, ह्या अशा दोन्ही कथा आपल्या फार रूढी परंपरेच्या ह्याच्यामध्ये चालत आलेल्या आहेत की याचा तुळशी पूजनाचा कार्तिक द्वादशीचा महात्म्य सांगण्यात आलेला आहे. तर आपणा सर्वांना ही जी माहिती आपणापर्यंत पोहोचवण्यात आलेली आहे ती कशी वाटली हे आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट्सद्वारे आम्हास नक्की कळवण्यात यावे आणि अशाच अनेक माहिती आपणापर्यंत नेहमी आपल्या वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनतर्फे पोहोचवण्यात येत आहे. तर त्याचा तुम्ही नेहमी अपडेटच्या द्वारे ती माहिती तुम्ही नेहमीच हे करा, वाचावी आणि इतरांपर्यंत पोहोचवावी, हेच मी परत एकदा शेवटी आपणा सर्वांना हात जोडून नम्र विनंती करत आहे. परत एकदा सर्वांना जय शिवराय, जय मराठा.